बस भुसावळ बसस्थानक दुसऱ्या ठिकाणी व भुसावळ रेल्वे स्थानक परिसरातील रिक्षा हलवण्यास प्रवाशांसाठी धोकेदायकच. पुरुष व महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रिक्षाचालक एक दुवा असल्याचे प सुज्ञ प्र प्रवाशांकडून चर्चा. एकीकडे नुकतेच पुणे येथील ने नेहमी गजबज व वर्दळी असणारे स्वारगेट व बसस्थानकात एका सव्वीस वर्षीय महिलेवर अमानुष अत्याचाराची घटना पहाटेच्या सुमारास घडली असताना भुसावळ बसस्थानक दुसऱ्या ठिकाणी हलवण्याच्या हालचाली शासन व प्रशासनातर्फे सुरू असून आणि ती जागा शहराबाहेरच असल्याचे म्हटले तर वावगे काय? तर दुसरीकडे वर्षानुवर्षे रेल्वेच्या प्रवाशांची से सेवा करणारे व रात्री अपरात्री पुरुष, महिला, वृद्धांना रेल्वे प्रवासीमधील सुरक्षेचे एक दुवा मानले जाणारे रिक्षा चालक असल्याचे बोलले जात असून भुसावळ रेल्वे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांच्या रेल्वे स्थानक परिसरातून रिक्षा चालकांना हटविणे हा निर्णय कितपत योग्य असून भुसावळ रेल्वे प्रबंधक इति पांडे मॅडम यांनी याबाबत फेरविचार करून याचा बोध घेऊन फेरविचार करण्याची काळाची गरज असल्याचेही काही सु सुज्ञ प्रवाशां प्रवाशांकडून बोलले जात आहे. त्याचप्रमाणे बस बसस्थानक दुसऱ्या ठिकाणी हलवण्याच्या बस महामंडळाच्या संबंधित वरिष्ठ अधिकारी व शासनाने ही फेरविचार करून आहेत त्याच ठिकाणी बसस्थानक राहू देण्यासाठी प्रयत्न करावे, जेणेकरून पुणे येथील स्वारगेट स्थानक महिलेवर अत्याचाराची घटनेची त्या पुर पुनरावृत्ती होऊ नये. यासाठी दोन्ही प्रशासनाने रिक्षा स्टाफ व बस स्थानक हटवण्याच्या निर्णयाकडे फेरविचार कर क करण्याची गरज असल्याचेही दोन्ही प्रशासनाच्या सुज्ञ प्रवाशांकडून अपेक्षा व्यक्त केली जात असल्याचे चर्चांना उत आले आहेत. ही बातमी दोन्ही प्रशासनाच्या प्रवाशांच्या हितार्थ प्रसिद्ध केली आहे Police kayda मुख्य संपादक राजू चौधरी यांनी. तरी कृपा करून दोन्ही प्रशासनाने या समस्येचे गांभीर्य लक्षात घेणे लक्षात घेण्याची अत्यंत व काळाची गरज आहे. धन्यवाद.